देहू या अतिशय पवित्र नगरीमध्ये पुरस्कार मिळालेला आहे गुरुद्वारा महाराजांचा पुरस्कार होता त्यांच्या नावाने काय वाटते काय भावना वारकऱ्यांनी सगळ्यांनी आपल्याबद्दल एक हे कृतज्ञता व्यक्त केली खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी माझ्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा दिवस होता आणि आज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या नावाचा पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देऊच्या संस्थेने आणि तमाम वारकरी संप्रदाय यांच्या वतीने मला दिला मी नम्रपणे तो स्वीकारला पण तो माझा एकट्याचा पुरस्कार नाही आहे तो तमाम वारकऱ्यांचा आहे धारकऱ्यांचा आहे माझ्या शेतकऱ्यांचा आहे लाडक्या बहिणींचा लाडक्या भावांचा तो पुरस्कार आहे आणि म्हणून जे अडीच तीन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं काम केलं लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या पंढरपूरमध्ये किंबहुना देऊ असेल आळंदी असेल या संपूर्ण तीर्थक्षेत्रामध्ये जे आम्ही निर्णय घेतले आणि पंढरपूरच्या वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी देखील जे निर्णय घेतले त्यामुळे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार जो आहे त्यांच्या नावाचा मला त्यांनी दिला आणि खऱ्या अर्थाने याच्यापेक्षा दुसरा सर्वोच्च पुरस्कार माझ्यासाठी असू शकत नाही आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं तीनशे पंच्याहत्तर सदेह वैकुंठ वैकुंठागमन जे आहे त्या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा तीनशे पंच्याहत्तरवा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा तुकारा वैकुंठ गामांचा जो पुरस्कार आहे सॉरी सोहळा आहे जो तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे याच दिवशी त्यांना ईश्वराने पुष्पक विमान पाठवून वैकुंठवासी ते झाले होते आणि हा इतिहास आहे आणि म्हणून जो आपला पुरस्कार हा संपूर्ण वारकऱ्यांचा आहे आणि म्हणून मी मनापासून त्यांना खूप खूप धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो शिवजयंती आहे आणि आपल्याच वेगळ्या सगळीकडे वारकरी लाखो वारकरीच होते आणि वारकऱ्यांकडून खरं म्हणजे वारकरी जे आहे समाज प्रबोधनाचं काम करतात समाजाला दिशा देण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांच्याकडून मिळालेला हा पुरस्कार सगळ्यात मोठा आहे आज आणि आपल्याच किंवा आपल्या शिवस्मारकाचं उद्घाटन आपण केलेलं आहे मंदिराची उद्या तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्या जयंतीचं औचित्य साधून आज आमच्या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभं केलं आहे अतिशय चांगलं स्मारक हे स इथल्या तरुणांना नागरिकांना ऊर्जा आणि प्रेरणा देणारं ठरेल आणि त्यासाठी मी त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो उद्या तिथीप्रमाणे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नेहमी सांगणं असायचं की शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी करा आणि मग तिथीप्रमाणे उद्या होते सगळीकडे आणि त्याच्या पूर्वसंध्येला हे शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलं आहे खूप खूप शुभेच्छा मी त्यांच्या उद्या भिवंडीमध्ये देखील पहिलं छत्रपतींचं मंदिर जे आहे त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री तुम्ही असणार आहे ठाणे जिल्ह्यात एक नवीन एक स्थळ ठाणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर उभं राहतंय आणि हे ठाणे जिल्हा महाराष्ट्रासाठी एक भूषणाव आहे आणि म्हणून मी त्या उद्याच्या शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या शुभप्रसंगी देखील खूप खूप शुभेच्छा देतो तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून त्यांचं अभिनंदन करतो देखील उदातीकरण सुरू आहे आबू आदमी झाले सोलापूर झाले कोलटपूर झाले मात्र उद्या हिंदू संघटना असेल दल औरंगजेब कव्हर काढण्यासाठी सर्व प्रमाणात तैनात करण्यात आलेलं आहे खरं म्हणजे ज्या भावना या शिवभक्तांच्या आहेत त्या भावना चे भावनांचा आदर मी देखील करतो कारण शेवटी औरंगजेब हा महाराष्ट्रावर चाल करून आला त्याने अनेक मंदिरं तोडली माया आ, माता भगिनींवर अत्याचार केले आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला चाळीस दिवस त्यांना हातपाय साखळदंडाने बांधून त्यांचे डोळे काढले जीप छाटली त्यांची नखज कापली अंगावरची कातडी सोडली अत्याचार एवढे भयानक केले परंतु छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी प्राणांचं बलिदान केलं परंतु ते औरंगेबसमोर झुकले नाहीत तुकले नाहीत आणि त्यांनी धर्म सोडला नाही अशा धर्माभिमानी शंभूराजांचं अपमान करणं अनन्वीत छळ करणं ज्या औरंग्याने स्वतःच्या बापाला कैद केलं अनेक लोकांचा त्यांनी त्यांच्या नातेवाईकांचा मुलांचा अन्याय अत्याचार केला अशा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अतिशय ज्यांनी म्हणजे क्रूर अमानुष असा अत्याचार केला आज छावा सिनेमा आपण पाहिला किंवा संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर संभाजी महाराजांचं शौर्य आणि औरंगजेबाचं कौर्य कौर्याची जी काय सी परिसीमा त्यांनी गाठली होती आणि अशा औरंग्याची औरंग्याच्या आठवणी किंवा त्याच्या निशाणी या महाराष्ट्रामध्ये कशाला पाहिजे ही भावना जी आहे या तमाम शिवभक्तांची त्याचा आदर केला पाहिजे आणि त्यांची भावना बरोबर आहे त्यांची भावना जी आहे तीच माझी भावना आहे पण याच कबरीच्या वरून कुठे ना कुठे समर्थन देखील आणि खरं म्हणजे या ज्यांनी ज्याला खरंच जो देशभक्त असेल राष्ट्रभक्त असेल त्यांनी औरंगाबादच्या कबरीचं उदात्तीकरण करता कामा नये कारण त्यांनी आपल्या देशावर आपल्या महाराष्ट्रावर चाल करून आला महाराष्ट्रातल्या तमाम आया बहिणींची आबरू लुटली आया बहिणींचा अनन्वि छळ केला मंदिरं तोडली काय काय सगळं केलं आणि संभाजीराजे भेटत नव्हते त्यावेळेस निष्पाप नागरिकांच्या नद्यांचे पाठ वाहिले त्यां रक्ताचे पाठ वाहिले आणि अशा क्रूर कर्म्या औरंग्याचं कोणीही समर्थन करता कामाने तो देशाचा दुश्मन राज्याचा महाराष्ट्राचा दुश्मन तो देशद्रोही होता तो राष्ट्रद्रोही होता आणि अशा औरंग्याच्या खुना या महाराष्ट्रात कशाला पाहिजेत ही भावना बरोबर आहे हे त्याचा आदर केला पाहिजे आणि जे उदात्तीकरण करतायत त्यांना देखील त्यांचा देखील निषेध केला पाहिजे कारण शेवटी हा देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचा विषय आहे आपल्या दैवताचा ज्यांनी छळ केला त्याचं कसलं उदात्तीकरण करायचं औरंगजेबा जे कबर आहे त्या कबरीला काँग्रेसने संरक्षण दिले काँग्रेस औरंगजेबी म्हणजे ही ही जी काही औरंगजेबी वृत्ती या ठिकाणी त्यांच्या कृत्यातून दिसते काँग्रेसनी देखील या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना झालेला अन्याय त्याचा इतिहास वाचावा छावा सिनेमा बघावा आणि मग उदात्तीकरणाचा विचार करावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि औरंगजेब यांची तुलना अरे औरंगजेबाच्या क्रूरता बघा त्यांनी किती त्यांनी क्रूरपणे संभाजी महाराजांना मारलं ते पहा आणि मग बोला आणि हे राज्य जे आहे देवेंद्रजी मी मुख्यमंत्री होतो देवेंद्रजी आमच्या टीममध्ये दे होत्या आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आमची टीम आहे आम्ही टीम म्हणून जे राज्यकारभार केला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केलं सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलं गरिबाच्या सर्वसामान्य माणसाच्या भाजीच्या डेटालाही हात लावता कामा नये अशा प्रकारचं आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा होता तोच आदर्श धर्मवीर संभाजी महाराजांचा होता आणि त्यामुळे कोणाची तुलना करताय तुम्ही थोडी तरी काहीतरी म्हणजे जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे आणि म्हणून मी एवढंच सांगतो या सगळ्यांना तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास वाचा आताच नुकताच छावा सिनेमा आहे तो बघा किती आहे किती अमानुषपणा आहे आणि मग औरंग्याचं समर्थन करण्याचा विचार करा लोक जे औरंग्याचं समर्थन करतील महाराष्ट्रातली जनता त्यांना कधीच माफ करणार नाही